आजच्या कार्यक्रमाला उपस्थित वसई नालासोपारा विरार शहर कुंभार समाज मंडळाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित असलेले जीवन गौरव पुरस्कार विजेते मनोहर शेजलकर, समाजभूषण पुरस्कार माधव तेलंगे, मोहन शिवराम कुंभार, स्नेहल गंगाराम जामसुतकर, आमच्या दत्ता सेरेकराची मुलगी, म्हणजे हिला देताना विशेष आनंद, म्हणजे इतरांना पण विशेष आनंद वाटला, पण बरोबर काम करणारे दत्ता शेरेकरांची मुलगी, तिच्याबद्दल म्हणजे बहिणीसारखीच आहे ती. मुख्य अभियंता सुरवसे साहेब, सुनीलजी आचोळकर, सुरेशजी काळे, डॉक्टर कुंभार, उपस्थित अन्य सर्व मान्यवर मंचावरचे बंधू भगिनींनो, एक चांगला पायंडा म्हणजे विद्यार्थ्यांचा सत्कार करत असताना समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे, म्हणजे सगळ्याच इकडे बांधकामवाले पण आहेत, एम एस सी बी पण आहेत, रेव्हेन्यूवाले पण, ज्यांच्या हस्ताक्षरामध्ये म्हणजे त्यांचं हस्ताक्षर बघून अरे तू कसा काय आला रे बाबा रेव्हेन्यूमध्ये, कुठेतरी साहित्यिकच व्हायला पाहिजे होता. पण खरोखर अक्षर बघितलं तर आम्हाला आमचं अक्षर आठवते. मग आमचं म्हणजे आमचं स्वतःलाच वाचता येत नव्हतं या अर्थाने बोललो. आमचं काय फार चांगलं होतं असं नाही, स्वतःलाच वा इकडे समाजातल्या विविध क्षेत्रातले काम करणारे किंवा पुस्तक प्रकाशन असे सगळे कार्यक्रम आपण ठेवलं. दरवर्षी अगोदर दोन मंडळ होती, बरोबर ना सुनील, आता एकत्र झाली आणि एकीमध्ये बळ असते, एकीमध्ये बळ असते. तू काहीतरी वेगळी चूल मांडायची, मी वेगळी चूल मांडायची, त्याच्यामध्ये कोण आपल्याला जास्त किंमत ठेवत नाही, हसतात. त्यापेक्षा एकत्रितपणे सगळे ज्यावेळी काम करतात आणि जी एक मजबूती आपल्या मुठीला येते पाच बोटं एकत्र झाल्यावर, तीच मजबूती समाजामध्ये वेगवेगळ्या ठिकाणामध्ये एकत्रित झाल्यावर चांगल्या प्रकारे काम करू शकतो. आणि तसं बघितलं तर इकडे मुख्य मुख्य अभियंता बसल्यात, सुनीलचे जावाई I S, म्हणजे मुख्य अभियंता होणं किंवा एखादा आय एसची परीक्षा क्लिअर करणं काहीतरी जोक नाही मिळत, त्याच्यामागे त्यांची फार मेहनत आहे. सुनील, खरं तर तुझ्या जावयासारख्यालाच बोलवायला पाहिजे इकडे आणि त्यांनी मार्गदर्शन केलं पाहिजे, सुरवसेंनी मार्गदर्शन केलं पाहिजे का समाजातल्या मुलांनी कशा प्रकारे काय अभ्यास करावा आणि कशा प्रकारे पुढे जावं. लक्षात आलं का? इकडे आम्ही यशस्वी दरवर्षीप्रमाणे बोलवायचं हितेंद्र ठाकूर, क्षितिज ठाकूर, त्याच्याऐवजी आता पायंडा बदला. समाजातले असं विशेष काहीतरी प्रावीण्य मिळवलेली माणसं येऊन त्यांनी मार्गदर्शन केलं पाहिजे. ते I S कसं बनायचं का इंजिनियर कसं बनायचं हे मार्गदर्शन आम्ही नाही, आम्ही कॉलेजेस उघडल्यात, पण मार्गदर्शन काय मेहनत करायला पाहिजे, ह्या लोकांनी काय मेहनत केलंय हे जर आपल्या विद्यार्थ्यांच्या समोर ठेवलं, आपल्या विद्यार्थिनींसमोर ठेवलं तर त्याच्यातला उद्याला परत एक कोणतरी I S असेल, कोणतरी मुख्य अभियंता असेल वेगवेगळ्या क्षेत्रात. मी हे नाही म्हणत का I S झाला म्हणजे स्वर्ग गाठला किंवा मुख्य अभियंता, पण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण कशा प्रकारे प्रगती करू शकतो. एखादा व्यावसायिक असेल, त्यांनी त्याचं यश कसं मिळवलं. व्यावसायिक पण काय वाईट आहे का? तो पण हिंमत करतो, तो पण आपलं कॉन्ट्रीब्युशन आपल्या देशाच्या प्रती देतो. या सगळ्या क्षेत्राचं योग्य मार्गदर्शन आपल्या विद्यार्थ्यांना कसं होईल, त्यांना कशा प्रकारे आपण प्रोत्साहन देऊ, ह्याचा विचार समाजाने जास्तीत जास्त करावा. आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकरता आपण काय देऊ शकतो समाजाकडून, समाजाकडून काय मदत करू शकतो. एखादा गरजू विद्यार्थी असेल, एखाद्याने दत्तक घेतला ज्याची कॅपॅसिटी आहे, त्यांनी एखादा विद्यार्थी दत्तक घेतला आणि त्याचं आयुष्य घडवलं तरी तुम्हाला स्वतःच्या मुलासारखं तो प्रेम करेल. हे देखील प्रत्येकाने लक्षात ठेवा. इकडे गुणवंतांचे सत्कार झाले, फार बरं वाटलं. आणि खास करून एम एस सी बीचे ज्या अधिकाऱ्यांचा माझ्या हस्ते सत्कार झालं त्यांना बरं वाटलं. अख्खं कुटुंब ज्या पद्धतीने इकडे, दोन्ही अगोदरचे मला मी नव्हतो, पण दोन्ही सत्कार मूर्तींचे कुटुंब ज्या प्रेमाने, ज्या आपुलकीने इकडे आले. एक तर मी मगाशीच सांगितलं का आमच्या बरोबर असलेला नगरसेवक सरपंच दत्ता शेरेकर त्यांची कन्या आणि आपल्याच महानगरपालिकेतून स्वेच्छानिवृत्ती घेतली, तिचा सत्कार. मग आई, चारी बहिणी, सगळं सहकुटुंब सहपरिवार ज्या पद्धतीने येतात ना, एखादा पद्मभूषण, पद्मविभूषण, पद्मश्री ह्याच्यापेक्षा समाजाने दिलेला पुरस्कार पण कमी नाही.
आणि हे खरोखर चांगली पद्धत आहे सत्कार करणं. आपण दखल घेतोय आपल्या समाजातल्या माणसाची, बाहेरच्यानी का तुम्हीच दखल घेतली नाही तर बाहेरचा कशाला तुमच्या लोकांची दखल घेणार आहे. त्याच्यामुळे सुरुवात ही समाजाकडून होत असते, आणखीन त्या पद्धतीने झाली पाहिजे. समाजात ज्यांचं ज्यांचं योग्य प्रकारचं कॉन्ट्रीब्युशन असेल, मग तो कोणत्या किती मोठ्या पोस्टवर आहे पण धावपळ करणारा एखादा शाळेचा पिऊन असेल ना, तर त्याचा पण आपण सत्कार करायला पाहिजे. त्या माणसाला पण तेवढाच सन्मान दिला पाहिजे का जेवढा आपण एखाद्या I S chief engineer किंवा अन्य मंडळींना देतो तेवढाच सन्मान त्या शाळेमध्ये काम करणारा. तर अशा माणसांचे सत्कार पण आपल्या समाजाच्या हात म्हणजे समाजाच्या वतीने झाले पाहिजेत. सगळ्याच सन्मान मूर्तीचं मनपूर्वक अभिनंदन, त्यांना शुभेच्छा. सन्मान झाला याचा अर्थ तुमचा समाजाच्या प्रतीची विष कर्तृत्व काम करण्याचं हे संपलं असं नाही. सन्मानाचा अर्थ असतो का तुमच्यावर अधिक जबाबदारी आहे, ह्याच्या पलीकडे तुम्ही रिटायर असतील, घरी बसलेले असतील तरी समाजाकरता लोकांकरता काम करण्याची जबाबदारी तुमची वाढलाय, हे तुम्हाला सन्मान सांगतोय. त्यांचं मनपूर्वक गुणवंत विद्यार्थ्यांचं पुस्तक लिहिणारा आमचा कामणकर, म्हणजे रेव्हेन्यूमधल्या माणसाचं एवढ्या चांगल्या प्रकारे लि पुस्तक लिहिणं, त्याचं पण अभिनंदन. मी लेट आलो तरी दिलगिरी व्यक्त करतो आणि आपले सगळ्यांचे आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला बोलवल्याबद्दल देखील आभार.
V P L YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.